नमस्कार, Petpoojaandlifestyle चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण व्हेज मटण बघणार आहोत. टेस्ट मटणापेक्षाही जबरदस्त. तर आज आपण सोया चंक्स म्हणजे सोयाबीन वडीची भाजी बघणार आहोत. ही भाजी मटणापेक्षाही खूप टेस्टी असते आणि सोया चंक्समध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन्स असतात आणि फॅट्स बिलकुलही नसतात. तर एक मोठं बाऊल भरून आपण पाऊण बाऊल सोया चंक्स घेतलेले आहे. एक कढई गरम करायला ठेवली आहे, त्यात आपण अर्धा लिटर पाणी ठेवलं आहे आणि एक चमचा मीठ घालून घेतलेलं आहे. तर हे पाणी आपल्याला बॉईल करून घ्यायचं आहे. पाणी बॉईल झालेलं आहे आणि यात सोया चंक्स घालून घ्यायचे आहेत. तर ही भाजी आपण 5 ते 6 लोकांसाठी करतो आहे. एक मोठं बाऊल भरून म्हणजे पाऊण बाऊल आपण सोया चंक्स घेतले, छोटे सोया चंक्स आपण घेतलेले आहे इथे. तर हे 5 ते 7 मिनिटात बॉईल होऊन जातात. हे बघा, छान असे बॉईल झालेले आहे आणि मी गॅस बंद करून दिलेला आहे. तर हे सोया चंक्स आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहे. पूर्ण सोया चंक्स आपण एका प्लेटमध्ये काढून घेतो आहे आणि थंड होऊ द्यायचे. तर एका मोठ्या बाउलमध्ये मी 2 टेबलस्पून दही घेतलेले आहे. दही घट्ट आहे. शेव घेतलेला आहे पाऊण वाटी. तर हे शेव आपल्याला भाजीचे शेव घेतले मी इथे, घरात अवेलेबल असेल ते शेव घ्यायचे किंवा बेसन भाजून घ्यायचं. तर हे शेव मी मिक्सरवर बारीक करून घेतलेले आहे आणि दह्यामध्ये घालून घेतलेले आहे त्याचं पावडर. तर पाव चमचा मीठ घातलेलं आहे, यात मिक्स करून घ्यायचं आहे. तर दही आपलं छान असं घट्ट आहे आणि त्यामुळे हे मिक्स होत नाही आहे. तर यात थोडंसं पाणी घालायचं आपल्याला. तर 2 टेबलस्पून आपण इथे पाणी घालूया, जास्त नाही, फक्त 2 टेबलस्पून पाणी घातलेलं आहे मी आणि हे मिक्स करून घ्यायचं. तर छान असं हे मिक्स झालेलं आहे आणि यात आता आपल्याला सोया चंक्स घालून घ्यायचे आहेत बॉईल केलेल्या. तर त्यापूर्वी आपल्याला सोया चंक्समध्ये भरपूर असं पाणी आहे बघा, हे काढून घ्यायचं, पिळून काढून घ्यायचं आणि मग सोया चंक्स दह्यामध्ये घालून घ्यायचे आहे. याप्रमाणे पूर्ण पाणी काढून घ्यायचं आणि आता या सोया चंक्स घालून घेतलेत. तर या मिक्स करून घ्यायचे आहेत दह्यामध्ये आपल्याला आणि साधारण 15 मिनटासाठी आपल्याला हे असंच राहू द्यायचं आहे. आणि आता कढईमध्ये आपल्याला थोडंसं तेल गरम करून घ्यायचं, साधारण 2 छोटे चमचे. तर यात आपण 1 वाटी खोबऱ्याचा किस घेतलेला आहे, तो भाजून घ्यायचा आहे आपल्याला. ही आपली रशासाठी मसाल्याची तयारी आहे. तर रंग बदलला की खोबरं काढून घेतलेलं आहे आणि पुन्हा 2 छोटे चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे. यात एक कांदा चिरून घेतलेला घातलेला आहे आपण, मोठा कांदा. तर हा आपल्याला भाजून घ्यायचा आहे छान. मीडियम फ्लेमला आपला भाजून घेतला आहे. 8 ते 10 लसूण पाकळ्या घातलेल्या आहे, 4 अद्रकचे तुकडे घातलेत छोटे आणि 1 चमचा जिरं घातलेला आहे, 3 लवंग घातलेले आहे, 6 मिरे घातलेले आहे आणि 2 दालचिनीचे तुकडे घातलेले आहेत. तर हे पण आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे आणि यात थोडासा कढीपत्ता घातलेला आहे मी.
कढीपत्त्यामुळे खूप छान टेस्ट येते. तर हे भाजून आपलं झालेलं आहे आणि थंड होऊ द्यायचं आहे. तर थंड करायसाठी मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेलं. तर हे सगळं साहित्य आपल्याला मिक्सरच्या पॉटला घालून घ्यायचं आहे आणि यात थोडं पाणी टाकून याची पेस्ट करून घ्यायची आपल्याला. कढईमध्ये तेल घालून घेतलेलं आहे. तर 4 मोठे चमचे तेल घातलेलं आहे. पाव चमचा हिंग घातला आहे तेल गरम झाल्यावर. आणि आता आपल्याला मिक्सरच्या पॉटला केलेली पूर्ण पेस्ट यात घालून घ्यायची आहे. तर ही आपल्याला तेलामध्ये छान भाजून घ्यायची आहे. पेस्ट व्यवस्थित भाजून घ्यायची. आणि यात आता आपल्याला लाल मिरची पावडर आणि हळद घालायची आहे. तर पाव चमचा हळद घातली, 1 चमचा लाल मिरची पावडर आणि 1 चमचा धने पावडर घालतोय आपण. मिक्स करून घ्यायचं आहे. पेस्ट आपल्याला तेलामध्ये छान भाजून घ्यायची आहे. तेल सुटतपर्यंत, बाजूने तेल सुटतपर्यंत आपल्याला ही पेस्ट भाजून घ्यायची आहे. आणि मी 1 टमाटर मिक्सरवर बारीक करून घेतलेलं, मोठं टमाटर फोडी करून आणि त्याची पेस्ट करून घातलेली आहे. मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे सगळं मिश्रण आपल्याला तेल सुटतपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तर हे बघा, तेल सुटायला लागलेलं आहे आता. आणि यात आता आपल्याला सोया चंक्स घालून घ्यायचे आहे. तर दह्यामध्ये आपण मॅरिनेट केलेले soyabean वडी घालून घेतलेली आहे. मिक्स करून घ्यायची आहे. मसाल्यामध्ये छान अशी मिक्स करून घ्यायची याप्रमाणे. आणि यात आता आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. तेल बाजूनी सुटलेलं आहे. मी मीठ घालून घेतलं आहे, 1 चमचा मीठ घातलेला आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता, पण लक्षात असू द्यायचं की आपण पहिलेही मीठ घातलेलं आहे सोया चंक्स बॉईल करताना. तर यात मी मिक्सरच्या पॉटला अर्धा ते पाऊण ग्लास पाणी घालून ते घालून घेतलेलं आहे. गरम पाणी घातलेलं आहे. तर हे मिक्स करून घ्यायचं आहे याप्रमाणे. आणि पुन्हा आपल्याला थोडं पाणी घालावं लागणार आहे. घट्ट झालेलं आहे तर पाव ग्लास पुन्हा पाणी घातलेलं आहे. इथे मी थोडा घट्टच असा रसा ठेवलेला आहे. तुम्हाला जर यापेक्षा पातळ रसा हवा असेल तर थोडं पाणी तुम्ही अजून घालू शकता. आणि हे छान असं झाकून आता आपल्याला शिजू द्यायचं आहे. साधारण 3 ते 4 मिनिट आपल्याला शिजवून घेतलेलं आहे आपण. आणि आपली ही भाजी तयार झाली आहे बघा, छान अशी तेल सुटलेलं आहे. तर आपण इथे काळा मसाला घालतो आहे. 2 चमचे काळा मसाला घातलेला आहे. मिक्स करून घ्यायचा. सुरेख असा रंग आलेला आहे भाजीला आणि आपले सोया चंक्स पण शिजलेले आहेत. तर आपण एक चेक करून घेऊया.
हे बघा, काढून घेतलेली आहे मी एक soyabean वडी आणि ही छान अशी शिजलेली आहे आतपर्यंत. तर इथे आपण कसुरी मेथी 1 चमचा घालून घेतलेली आहे. मिक्स करून घ्यायचं आणि ही भाजी आता आपण वाढायला बाउलमध्ये काढू शकतो. तर जर तुमच्याकडे कोथिंबीर असेल तर तुम्ही नक्की घालून घ्या. तर ही आपण सर्विंग बाउलमध्ये काढून घेतलेली आहे. बघा, छान असा मटणाच्या रशासारखा रस्सा झालेला आहे आपला आणि ही भाजी आपली तयार आहे. तर ही भाजी टेस्टला मटणापेक्षाही खूप छान लागते. तुम्ही नक्की ट्राय करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. सोबतचं बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसोबत. Thank you.